आपले हिंदू बांधव बांगलादेशमध्ये राहतात, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अन्याय त्यांच्यावरती होतोय आणि तो मोठ्या प्रमाणात वाढत चाललाय. हे सगळ्या गोष्टी आज आपण पाहतो की भारत देशामध्ये, आपल्या जगामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत चालल्यात आणि त्याचा कुठंतरी ब्रेक लागला पाहिजे, ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे. आता आम्ही सर्व सर्व धा सर्व धर्म समभाव प्रमाणे वागतो, पण आता ते जर असल्या गोष्टी करत असले तर आम्हाला पण आता हातात दांडे घ्यायला काही जास्त वेळ लागणार नाही. आपण सर्वांनी खरं म्हणजे एकत्र आलं पाहिजे. एकत्र येऊन आता छत्रपती शिवाजी महाराज खरं म्हणजे आपले दैवत आहे, आपले देव आहेत आणि त्याच्या त्यांच्याविषयी जर असं एकेरी उल्लेख किंवा त्यांचा जर बॅनर फाडण्यात आला तर आपण कवर गप्प बसणार. मागं राहुरीमध्ये पण असाच प्रकार घडला, आता कोल्हापूरमध्ये घडला, महाराष्ट्रात वेगळ्या वेगळ्या प्रकारे घडतोय, भारतात मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. बांगलादेशमध्ये म्हणजे लहान लहान मुलं जे दोन तीन चार वर्षाचे मुलं आहेत त्यांना त्रास देत आहेत, महिलांना त्रास देत आहेत, पुरुषांवर अन्याय करतायत, मुलींवर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे घटना ते करायचं काम करतायत. तर अशा प्रकारचे हे जर सरडे आत्ताच जर दाबले नाही तर उद्या अजून मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टी वाढतायत. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आज पोलीस प्रशासनाला हेच निवेदन दिलंय की आपण सर्वांनी जास्तीत जास्त हा आमचा निरोप हा वरती पाठवून याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. आता ते दोन जे आरोपी कोल्हापूरमध्ये आपल्याला सापडले, जे दोन सरडे आहेत, त्या सरड्यांचे तोंड दाबले पाहिजे, नाही तर त्यांचे मुंडके तरी छाटले पाहिजे. त्याशिवाय काय ह्या घटना थांबायच्या नाही. वारंवार अशा घटना म्हणजे घडणं एक मनुष्य विषय सहन करू शकतो, पण या आमच्या दैवताविषयी आम्ही बिलकुल एक टक्का नाही अर्धा टक्का पण सहन करू शकत नाही. तर आपण लवकरात लवकर याच्यावर कारवाई करावी, कारण की आपण पाहतो की राहुरीमध्ये पण असे भरपूर जे आधी प्रवृत्तीचे लोक आहेत तर त्यांना पण पोलिसांनी तपासलं पाहिजे आणि त्यांना पण आपल्या जिल्ह्याच्या भारताच्या बाहेर काढलं पाहिजे. कारण की आपण पाहतो की इथं राहून आपलंच खाऊन हिंदू धर्माचं खाऊन खरं म्हणजे ते आपल्यावरच उलटायचं काम करू राहिले, तर असं मोठ्या प्रमाणात बघायला मिळतंय. काल आता पाहतो आपण श्रीरामपूरमध्ये एक घटना झाली, तिथं बी एक मोठा आरोपी, त्या आरोपीच्या आतंकवादी आहे, आरोपी आहे आणि त्याच्या जर अंतकालाला एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक जमतेत म्हणजे आपला हा देश, आपलं हे तालुका आहे कुठल्या मार्गावर चाललाय याच्यावर खरं म्हणजे आपण सगळ्यांनी लक्ष घातलं पाहिजे. भविष्याच्या वाटचालीमध्ये मी एवढंच आता एक निषेध म्हणून सगळ्यांच्या वतीने एवढंच सांगतो की आता जर तुम्ही याच्यावर कारवाई केली नाही तर आता आम्ही आमच्या पद्धतीने आम्हाला जे करायचं आम्ही ते करू आणि त्यानंतर तुम्ही काय मग आम्हाला म्हणायचं नाही की तुम्ही गप्प बसा, कारण की आता ते काही बी करायला लागले तर आपण कशाला गप्प बसणार आहेत.
तर आता आम्ही एकत्र येऊन हेच सांगतो की भविष्याच्या वाटचालीमध्ये आम्ही सगळे हिंदू एकत्र आहोत. उद्या जिथं जिथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विरोधात काही पण लिहिलं जाईन, बोललं जाईन, कुणी बी आवाज उचलला तर त्या आवाजाला गप करा, गप आम्ही शंभर टक्के त्याचा बंदोबस्त करू. तो जो आवाज आहे तो चिरडायला वेळ लागणार नाही, तो चिरडून टाकू. आपण सर्वांना एवढीच विनंती आहे की आपण लवकरात लवकर हे जे आतंकवादी आपल्या भारतामध्ये आहेत, आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, तालुक्यामध्ये आहेत, गावामध्ये आहेत, हे जे जे आधी लोक, तर या लोकांना लवकरात लवकर पाकिस्तानला पाठवून द्या, म्हणजे विषय संपून जाईल.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.